येत्या 26 फेब्रुवारी रोजी माननीय खासदार राजू शेट्टी यांनी राज्यव्यापी बंद पुकारला आहे. खऱ्या अर्थाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात बंदी खुली व्हावी या अनुषंगाने हा बंद आहे. येत्या 26 तारखेला बंदमध्ये शेतकरी, हमाल, व्यापारी आणि सर्व नाशिक जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या बाजार समित्या बंदमध्ये सहभागी होणार आहे आणि या बंदचा खऱ्या अर्थाने केंद्र सरकारला निषेध रूपाने या बाजार समित्या बंद राहणार आहे. कांद्याची निर्यातबंदी खऱ्या अर्थाने खुली व्हायला पाहिजे. ही निर्यातबंदी खुली जर झाली तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल आणि सर्व शेतकरी भावांना नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आवाहन करतो का या बंदमध्ये आपणही सहभागी व्हावे अशी नम्र विनंती.